MH food diary महाराष्ट्राची खाद्य संस्कृती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पुणे या ठिकाणचा सुप्रसिद्ध असलेला गार्डन वडापाव सेंटर या ठिकाणी. हा पुणेमध्ये खूपच सुप्रसिद्ध आणि एकदम फेमस आहे. लाईन बघून आपल्या लक्षात आलं असेल की हा खरंच एक नंबर पुण्यामध्ये असलेला वडापाव आहे. तर बघूया पूर्ण कसे आहे यांची बनवण्याची प्रोसेस, टेस्ट करून सुद्धा आपण बघूया कशी आहे क्वालिटी. पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत बघा, खूपच छान व्हिडिओ बनलेली आहे. बघा किती क्रंची वडापाव आहे, क्रंचीनेसचा आवाज, फ्राय करण्याची पद्धत कशी आहे, त्याची क्वालिटी, पूर्ण व्हिडिओ आपण बघा, नक्की आवडेल, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अशाच नवीन नवीन कोणत्या गोष्टी तुम्हाला बघायला आवडतील, नवीन नवीन फूड स्पॉट तुम्ही नक्की कमेंट करा.
कंटिन्युअसली या ठिकाणी असे वडे फ्राय केले जातातच. नंबर्स ऑफ क्वांटिटीमध्ये या ठिकाणी वडे सेल होतात. खूप numbers of quantity, at a time 1500 वडे फ्राय केले जातात. या ठिकाणी ॲट अ टाईम तीन भट्टी अशा चालू असतात. कंटिन्युअसली वडे फ्राय होतात आणि ते सेल होतच असतात. पुणे येथील गार्डन वडापाव. वड्याची क्वांटिटी बघून तुमच्या लक्षात आलं असेलच. तर तुम्ही पुणे ह्या साईडला कधी आलात तर नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. पुणे गार्डन वडापाव एकदम सुप्रसिद्ध असं हा वडापाव आहे. इझिली तुम्हाला भेटेल लोकेशन. गुगलवरती तुम्ही सर्च केला तरी तुम्हाला इझिली भेटून जाईल. किती स्पीड आहे बघा काकांचं वडं फ्राय करण्याची टेक्निक, स्पीड.
हे चटणीसाठी वापरतो का आपण?
फूड लवरसाठी आणि वडापाव लवरसाठी हा एक नंबर ठिकाण आहे गार्डन वडापाव. अशाच नवीन नवीन स्पेशल फूडच्या स्पॉट्स आपण कमेंट करून आम्हाला सांगा, आम्ही नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू. MH food diary, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती. चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा किती मस्त असे वडे फ्राय झालेले आहेत. वडे फ्राय करण्याची प्रोसेससुद्धा त्यांची एकदम वेगळी आहे. आधी हाफ फ्राय केले जातात, काढले जातात, त्याच्यानंतर दुसरे वडे टाकून ते डबल फ्राय केले जातात. त्याच्यामुळे वडे एकदम क्रंची, मस्त, टेस्टी बनतात. खूपच छान आणि मस्त. अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा MH food diary. असे क्वांटिटीमध्ये वडे काढले जातात आणि ते सेल होतात. लगेच दुसरे वडे फ्राय करायला घेतले जातात. कंटिन्युअसली ही प्रोसेस चालूच राहते. पूर्ण व्हिडिओ बघून आपल्या लक्षात आलं असेल की किती मस्त आणि भारी बनले जातात वडे. तर नक्की व्हिजिट करा पुणे फेमस गार्डन वडापाव.
चला तर आता आपण सुद्धा टेस्ट करून बघूया गार्डन वडापाव टेस्ट कसे आहे. हा आहे आपला garden vada pav, Pune famous garden vada pav. बघा, एक नंबर चटणी आणि हे आपण त्याच्याबरोबर छास घेतलेला आहे. मठ्ठा, छास प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं. खूपच छान, मस्त, एक नंबर क्वालिटी. तर नक्की विजिट करा गार्डन वडापाव पुणे आणि आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.